लाइफलाइन क्लिनिकल लॅब्रोटरी अत्याधुनिक मश्नरीयुक्त कम्प्युटराईज व मान्यताप्राप्ती लॅब्रोटरी अल्पदरात रक्त लघवी कुंती व सर्व प्रकारचं तपासणीचे विश्वसनीय केंद्र आमचा पत्ता नगरी रोड डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी तालुका कोपरगाव संपर्क क्रमांक ऐंशी शून्य सात ऐंशी शहात्तर अठ्ठावन्न व ब्याऐंशी पंच्याहत्तर अडतीस शहाऐंशी अठ्ठेचाळीस साधारणपणे आपण जर बघितलं तर जवळपास पंचाहत्तर पाणी पुरवठा योजना आपल्या या नांदूर मादमेश्वर च्या अंतर्गत येतात आणि पंचावन्न टक्क्याच्यापेक्षाही अधिकचं त्या ठिकाणी पिण्यासाठी पाणी आरक्षित झालेलं आहे आणि उर्वरित औद्योगिकरणासाठी इंडिया बोलस असल विविध कारखान्या असतील यांच्याकरता आरक्षित पाणी वजा केलं तर फक्त एकोणीस ते एकवीस टक्केच पाणी सिंचनासाठी त्या ठिकाणी उपलब्ध राहतं आणि म्हणून एकीकडं जरी पूर्णत्वास गेलेलं असलं पाच नंबर तळ तरी त्याच्याने काही अंशी प्रश्न सुटलेला आहे परंतु एक मोठा प्रश्न ज्या शेती आधारित बाजारपेठ आपली कोपरगावची आहे त्या शेतीवरच जणू काही संकट या ठिकाणी उपस्थित झालं आहे का काय असा प्रश्न त्या ठिकाणी काही शेतकऱ्यांनी उपस्थित केलेला आहे आणि स्वाभाविकदृष्ट्या त्याचा अभ्यास केल्यावर असं लक्षात येतं की काही प्रमाणात काही अंशी शेतीचं पाणी देखील कमी त्या ठिकाणी होणार आहे हे मात्र ते तेवढंच खरं त्यांनी नाव न घेता टीका केलेली आहे जर आम्हाला उद्देशून त्यांनी बोलले असाल तर कदाचित त्यांना माहीत नाही मगाशी म्हटल्याप्रमाणे हा कृषीप्रधान देश आहे जे जमिनीखाली आपण गाडतो तेच नंतर उगवत असतं आणि दुपटीने आणि डबल क्षमतेने ते येत असतं आणि त्याचं वटवृक्ष झाल्याशिवाय राहत नसतो म्हणून विरोधकांना गाडण्याची भाषा करणाऱ्यांनी त्यांचाच खड्ड त्यांनी या खोट्या वल्गणा करून खोदलेला आहे असं माझं स्पष्ट मत आहे किमान कालचं भाषण जर ऐकलं तर त्यामध्ये आपल्याला लक्षात येईल साधी ज्या शंकरराव कोल्हे साहेबांनी त्या ठिकाणी जमीन घेण्याकरता अहोरात्र एक केलं पाचही तळेची जमीन त्यांनी घेतलं चारही तळे साहेबांच्या कारकिर्दीत झाले या पाचव्या तळ्यासाठी ज्यांनी त्या ठिकाणी ठराव दिला ते आमचे ऐश्वर्याताई सातभाई असतील बबलू आणि असतील अतुल शेठ काल्या असतील त्याचप्रमाणात ज्यांनी पहिलं आठवण याची केली असे मंगेशजी पाटील असतील किंबहुना पहिलं पत्र अधिकृतरित्या बबनराव लोणीकरांना आदरणीय माजी आमदार कोल्हेताईंच्या लेटर हेडवर गेलेलं आहे तेवढंच नव्हे तर यामध्ये शिवसेना उबाठा गटाचे मुख्यमंत्री असलेले उद्धवजी ठाकरे साहेब असतील त्यावेळेसचे शरदचंद्र पवार साहेब जे असतील ज्यांनी रेड्डी कंपनीच्या मालकाला फोन करून तिथली माती काढायला लावली किंवा आत्ताचे विद्यमान मुख्यमंत्री जे त्यावेळेस तात्कालीन विकास सॉरी नगर विकास मंत्री होते कोणाचाही नाम उल्लेख न ना करण्याचं मी म्हणाल पापच किंवा संकुचित विचारसरणी त्यांनी दाखवली कालच्या भाषणामध्ये जेवढ्यांनी जमीन दिल्यापासनं घेणाऱ्यांपासनं किंवा ना सामाजिक कार्यकर्ते संजय काळे असतील किंवा राजाजी म्हणटाला असतील ह्या सगळ्यांनीच त्यामध्ये योगदान दिलेलं आहे अपेक्षा एवढीच होती लोकप्रतिनिधींकडून की सगळ्यांचा नाम उल्लेख त्या ठिकाणी केला गा पाहिजे परंतु जणू काही सगळं काही मीच केलं असा आविर्भाव आणून त्या ठिकाणी घाईघाईमध्ये तो पाच नंबर तळ्याचा त्या ठिकाणी उद्घाटन करण्यामागं किंवा पाणी सोडण्यामागं अनेक प्रश्न अनप्तरीत राहिलेले आहे त्याची खोली दोन ते चार मीटरनी कमी आहे असंही अनेकांचं म्हणणं आहे तसं असेल तर अजून त्याचा विपरीत परिणाम आपल्या पाणीपुरवठा योजनेवर होणार आहे ज्या पाणीपुरवठा योजना बेचाळीस किंवा नंतर अतिरिक्त वाढीव करून अठ्ठेचाळीस कोटीची आदरणीय बिपिनदादान ताईंनी आणली त्याच्यामुळं आज खरं हे शक्य झालेलं आहे त्यांचं टीका करणं खरं तर सत्ताधाऱ्यांनी कामावर बोललं पाहिजे पण आजही त्यांना आमच्या कामांवर टीका करावी लागती याच्यातच आमचा विजय आहे असं मी समजतो त्यांचे तीन हजार केलेल्या कोटीचे कामं हे सपशेल फेल गेलेले आहे तालुक्यामध्ये फिरत असताना प्रचंड असंतोष त्या ठिकाणी लोकांमध्ये आहे कुठल्याही पद्धतीचे विकास कामं तडीच गेलेले नाही मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार त्या ठिकाणी झालेला आहे त्यांच्या सुव्यवसायकांनी गंभीर आरोप अनेकांनी त्यांच्यावर केलेले आहे आणि त्यांचं होत असलेलं कैक कोटींचं घर स्वीयसहायकाचं याच्यात कदाचित अनेक उत्तराचे प्रश्नांचे उत्तर दडलेलं आहे असं मी मानतो